नमस्कार, कसे आहेत सगळेजण? आज आमच्यात बाया आहेत त्या कामाला. नग इकडून जाऊया. ऊसाचा पाला काढून झाले, आज बाया आहेत त्या कांदा खुरपायला. बघा ही पावटा कसा आहे आपला. तिकडून भंगारवाल्याची गाडी आली आहे. अर्णव खाली बघून चाला. बाया आल्या त्या वरती, म्हणून आता मी अर्णव वर चाललोया. वरच्या रानात कांदा खुरपा आहे त्या. ऊसाचा पाला काढायला बाया भरपूर भेटल्या होत्या, पर आता ते बाया गेल्या दुसरीकडे ऊसाचा पाला काढायला. ऊसाचा पाला काढायला नाही तीनशे रुपये हजरी आहे आणि खुरपायला अडीचशे रुपये हजरी आहे. हे आमच्या का नाही चुलत सासऱ्याने बघा. अरे नाही येत नाही, खाली नाही खाली नाही खाली नाही, असंही असंही वर तिकडे गावतात जाऊ नकोस. चल बाजरीत ना चल. आमच्या चुलत सासऱ्याची बाजरी आहे, त्यांनी मे महिन्यात पेरली बघा. लगेच थोडा पाऊस पडला होता नाही तेव्हा पेरली होती. आता ह्याला कणसं आले ती, पण सगळी पक्ष्यांनी खाल्ली बघा. ठीक आहे, कणसं मोकळी करून टाकली ती पाक हो गाई. काय नाही याला बाजरीच नाही. दाणं जेवढं भरतील तेवढं पक्षी खाऊन टाकतात. हे आमचं शेवग्याचं झाड आहे. ह्याला शेंगा लागल्या का काढायला देत नाही, त्या वर असते त्या म्हणून, आणि आम्ही काढत पण नाही.
सुटलं.
चल चल असं चल, इकडून एका साईडनं. गावाला कसं आहे, सगळ्याच्या दारात शेवग्याची झाडं आहेत हो. सगळ्यांच्या दारात शेवग्याची झाडं असल्यामुळं का नाही कोण नाही ती शेंगा काढत. रोज रोज शेवग्या शेंगा तर म्हणणार कालवण खाऊन कटाळा येतोया. हे आमच्या बजरंग मामाने बघा इथं माळवं लावलंय घरात, रानात बाजरी शेजारी आपलं खायापुरतं.
होय,
चल अर्णव चल लवकर, वरच्या रानात आले ते.
बाहेर नाही आले.
चल हळू चल. हो का, ही बघा ही कांदा आहे आमचा.
फवारा मारलाय त्याला, तणनाशकचं औषध मारलंय, पण अजून तण काय सगळं जळलं नाही.
जळले की.
जळलं या पण सगळं जळलं नाही रे, जास्त जळलं नाही म्हणून जरा जरा हलवून घ्यायचा या. हो का, हे पाऊस असता का ना कांदा लय मोठा झाला असता, पण पाऊसच नाही दिसतोय हो तुम्हाला कसं ऊन पडलं या. ही ऊस आहे बघा, ह्याला पण पाणी नाही. चल खालनं चल. हो का, पाऊस असला तर ऊस ऊस वाढतोय, कुठली पण पिकं वाढते ती. पाऊस नसल्यानंतर त्याची वाढच होत नाही. हो का, हे सगळे बांधाने आमच्या शेवग्याची झाडं आहेत ती. आहे का हो बाई, ह्याला किती फुलं लागली ती. इथं कसं आहे आमच्यात, कुणी पण घेऊन जाते ती.
मम्मी मम्मी थांब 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 की शिंबूड.
गावाला किती ऊन हाया, आता वाजले त्या सकाळच्या साडेआठ वाजले त्या, पण लय ऊन आहे. आणि एकर दीड एकर कांदा केलाय आम्ही. हो का, हे तर नाशिक मारून झालं की मला वाटतं आठवडाभर झालं. अर्णवची तब्येत आज जरा बरोबर नाही, दोन दिवस झाला अर्णवला खोकला, सर्दी, नाक पॅक होते त्याचं लय. आता दुपारी न्यायला जरा डॉक्टरकडे बायांची सुट्टी झाल्यानंतर. हो का, हे कसा कांदा आहे आपला, आहे का नाही एक नंबर. हो का, एक महिन्याचा आहे बघा हे कांदा, एक महिन्याचा. पाऊस पडल म्हणून माणूस सगळं काय करतंय व, कुणाला माहिती आहे पुढं पडतोय न पडतोय, होय का नाही. पडला पडला नाही नाही, आपण जगवायचं बघायचं. हो, ह्या बांधासनी मी का नाही झाडं लावली ती. हो का, ही आंब्याची लावली ती, तिकडं खाली चिंच हाय, जांभळ हाय. हो का, हे अर्णव एकाकडं नाही या. हो का, हे नारळाची ती झाडं लावली तर पाऊस पडल, नाहीतर पाऊस कसा पडल, होय का नाही. लावायची झाडं आपलं काम आहे, परत शेवटी निसर्गाची मर्जी, निसर्गाच्या पुढं कोणाचं काही चाललंय का. आता आम्ही चाललो वरच्या रानात. त्या पिशवीत अर्णव जवळची पिशवी आहे का नाही, त्या पिशवीत अर्णवची वही, पेन्सिल, परत टेबल पाठ करायचं बुक, हाल कंपी आणली या. उद्याच्याला अर्णवच्या शाळेत का नाही स्पोर्ट्स कॉम्पिटिशन आहे इथं, इंडोर आणि आउटडोअर गेम्स आहेत. मग आउटडोअर गेममध्ये आहेत का नाही, त्याला पाडपाट करायचं आहे तर बेपासून वीसपर्यंत गेम आहेत. म्हणलं घरी तर एकटा राहिला का नाही, ई की ती काय खायचं नसतं.
मला हे पाहिजे. मग
हेडन बघू ती हे काय आहे कुणाला माहिती आहे का? हो ही काय आहे ही आम्हाला पण माहीत नाही काय आहे म्हणून. अर्णव म्हणतोय त्याला पाहिजे. नको अर्णव, कुठलं तरी एखादं विषारी वगैरे फळ असते गावाकडं. घरी पण एकटा बसला का नाही काम करत नाही हो. हो का ही बाया आल्या त्या येताना जनावर घेऊन. <laughs> माहिती आहे का? तेव्हा दिसले का तिथं बसले त्या दोघी जणीच आले त्या का काय, दोघी जणीच आले त्या. तुम्हाला सांगते गावाकडं शेतकऱ्यापेक्षा रोजगारासने आजकाल लई डिमांड आले. बाया येत नाही त्या कामाला.
तिकडून कसं जायचं होतं ग?
असू देत ना, खाली बघून ये.
काटा आहे त्या.
ही पण आपला ऊसच आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला असंच गावाकडचे चांगले चांगले व्हिडिओ दाखवते. Bye bye.